मिर्झत प्रभाग क्रमांक पाच मध्ये माजी नगरसेवकांवर प्रचंड नाराजीची लाट उसळली भाजपच्या विकास कामाचा डोंगर आता यावेळी बदल अटळ भाजप उमेदवारांना प्रचंड प्रतिसाद मिर्जेत प्रभाग पाचमध्ये भाजपाच्या प्रचाराला जोरा सुरुवात झाली आहे प्रभागात माजी नगरसेवकांच्यावर प्रचंड नाराजीची लाट उसळली असून ठिकठिकाणी नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी प्रभाग पाचसाठी विकासकामासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिलेला आहे आणि त्या विकासकामाच्या जोरावर भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना जनता निवडून देईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला जातो आहे या ठिकाणी प्रस्थापित नगरसेवकांच्या विरोधात नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीची लाट उसळली असून याचा फायदा भाजपाच्या नवख्या उमेदवारांना मिळणार आहे भाजपने या ठिकाणी प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी नवीन कार्यकर्त्यांना प्रभागास संधी दिलेली आहे त्यामुळे बदल घडवण्यासाठी सर्वच नागरिकांनी दुजोरा दिला आहे आज आम्ही वार्ड क्रम वार्ड क्रमांक पाचमध्ये भारतीय जनता पार्टीचं पॅनल इथे फिरत आहे अलिश्याम कॉलनीमध्ये आत्ता आमचा प्रचार फेरीत चालू आहे तर हे या फेरी आमची चालू असताना इथे नागरिक आम्हाला नागरिकांना आम्ही भेटलो तर नागरिका नागरिकांची समस्या म्हणजे आता नागरिक इथले रहिवासी आहेत शब्बीर लांडगे चाचा तर त्यांच्या तिने आता आम्हाला हे सांगितलं की मागील जे नगरसेवक आहेत ते एकदा निवडून गेलेले आहेत त्यानंतर आज तागायत निवडणूक आता पाच दिवसात राहिली तरीसुद्धा अजून इकडे तिने फिरे नाही आहेत आणि ज्या काय आमच्या किरकोळ समस्या असतील त्यासुद्धा तिने कधी आमच्या इथं मनावर जुनं कधी आले नाही तिथं तर क्रिकोम म्हणजे तांबावरच्या ट्यूब असून ता ते बंद पडले मध्यंतरी तिने चांगले आहेत की इथं लाईट गेले होते दोन चार वेळा आम्ही त्यांना फोन करून सांगितलं तरीसुद्धा कोणी आलं नाहीत तर आम्ही सो करताना तिथलं आम्ही हे करून घेतलेलं आहे तर अशा परिस्थितीत आम्ही निवडणुकीला मतदान करायचं का बहिष्कार टाकायचं या असं लोकांचं आता मत चालू आहे तर आम्ही त्यांना ह्या सगळ्या गोष्टी त्यांना समजून सांगितलेल्या आहेत की भारतीय जनता पार्टीचे पॅनल आहे ते त्यांना तुम्ही निवडून द्या तर इथल्याचं ज्या काही समस्या आहेत त्या त्या समस्या सगळ्या दूर करण्यात येतील तर त्यांना आम्ही आज विश्वास दिलेला आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या पॅनला निवडून द्या तुमच्या इथं कुठल्याही समस्या राहणार नाहीत आणि भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत ते सगळे सर्वसामान्य आहेत त्यांना सर्वसामान्यांच्या जा जा समस्या जाणून घ्यायला काय प्रॉब्लेम नाही आहे तर आत्ता आम्ही या इथे आल्यानंतर यांच्याकडून कळलेल्या आहेत त्या सगळ्या आम्ही समस्यांचे निवारण करण्यासाठी आम्ही सक्षम आहे आत्ता त्यामुळे येणाऱ्या इलेक्शन ह्याच्या निवडणुकीला पंधरा तारखेला या इथल्या लोकांनी सर्वांनी आम्हाला सांगितलेलं आहे की पंधरा तारखेला आम्ही कमळ या बटनापुळं बटन दाबून सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आम्ही प्रचंड मताने निवडून देणार आहे beret report sbn marathi mirrors